नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक महासंघाचे माजी आमदार, शिक्षकांचे राष्ट्रीय नेते कैलासवासी शिवाजीराव पाटील यांच्या निवासस्थानी येलूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे त्यांचे नातू, अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री धैर्यशील उर्फ शंभूराजे पाटील यांची सांगली जिल्हा शिक्षक संघटना समन्वय समितीच्या नूतन पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. सांगली जिल्हा शिक्षक संघटनांच्या समन्वय समितीचे अध्यक्षपदी शिक्षक भारती सांगलीचे जिल्हाध्यक्ष श्री महेश शरणाथे व सहसचिटणीसपदी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाचे सांगली जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील यांची निवड झाल्याबद्दल शाल, श्रीफळ, मानाचा फेटा व भेटवस्तू देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी नूतन समन्वय समितीची नैतिक बाजू त्यांच्या निदर्शनास आणली. यावेळी अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक महासंघ म्हणून श्री धैर्यशील उर्फ शंभूराजे पाटील हे सांगली जिल्हा शिक्षक संघटना समन्वय समितीच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील असे त्यांनी सांगितले. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.